कोल्हापूर पोलिसांचा टायगर कृष्णाथ पाटील आणि शाहूपुरी टीमचा गौरव कोल्हापूर शहराच्या मध्यवस्तीत शिरलेल्या बिबट्याचा यशस्वीरित्या सामना करून परिस्थिती हाताळल्याबद्दल शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष टोके अंमलदार कृष्णात पाटील यांच्यासह संपूर्ण टीमचा आज कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरव करण्यात आला मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन नो हजार पंचवीस रोजी सकाळी तारबाई पार्क परिसरातील महावितरण कार्यालयाजवळ असलेल्या मानवी वस्तीत बिबट्या शिरल्यानं मोठी खळबळ उडाली घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस निरीक्षक संतोष डोके हे पोलीस फौज फाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी पांगवत बिबट्याचा शोध सुरू असतानाच असताना पोलीस अंमलदार पाटील यांच्यावर अचानक हल्ला केला यावेळी पाटील यांनी मोठ्या धाडसानं हातातील काठी उघडून बिबट्याचा प्रतिकार केला या हल्ल्यात पाटील जखमी झाले असले तरी त्यांनी दाखवलेल्या शौर्यामुळे मोठा अनर्थ टळला प्रशासनासमोर बिबट्याला जिवंत पकडण्याचं मोठं आव्हान असताना शाहूपुरी पोलिसांनी केलेली ही कामगिरी जिगरबाज ठरली पोलिस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते सत्कार या धाडसी कामगिरीबद्दल पोलीस मुख्यालयात आयोजित एका कार्यक्रमात पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते शाहूपुरी पोलीस टीमचा गौरव करण्यात आला पोलीस निरीक्षक संतोष डोके यांचा वीस हजार रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला पोलीस अंमलदार कृष्णाज पाटील यांचा पंधरा हजार रुपये रोख रक्कम आणि प्रशस्ती पत्र देऊन गौरव करण्यात आला पोलीस अधीक्षकांनी पाटील यांचा पोलीस दलातील टायगर असा गौरवपूर्ण उल्लेख केला याशिवाय अंमलदार चंद्रशेखर लंबे सरदार देंडे इंद्रजीत भोसले आणि अरुण कारंडे यांनाही त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल देऊन गौरवण्यात आलं या सत्कार सोहळ्याच्या सुरुवातीला गृह विभागाचे पोलीस उपाधीक्षक ताराजी सावंत यांनी स्वागत करत शाहूपुरी पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक केलं यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील या देखील उपस्थित होत्या दरम्यान बिबटे नेमका कुठून शहरात आला याचा तपास शाहूपुरी पोलिसांकडून सुरू आहे याबाबत लवकरच माहिती देऊ असे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा